आरोग्य क्षेत्रात रक्ताचा मोठा तुटवडा असल्याने आणि मानवी शरीरात रक्ताची पूर्तता करण्याची क्षमता असल्याने याचे महत्त्व ओळखून मुस्लिम धर्मियांचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लाह अलैहि सल्लम यांनी मिलादुन्नबीच्या निमित्ताने जिंतूर शहरातील सकल मुस्लिम समाजातर्फे जामा मस्जिद प्रांगणात महारक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात एकूण 1430 रक्तदात्यांनी सहभाग घेतला आणि उर्वरित रक्तदाते उपस्थित असताना आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वेळेअभावी पुढील रक्तदान शिबिर बंद करण्यात आले. मिलादुन्नबी निमित्त सकल मुस्लिम समाज बांधव जिंतूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराने परभणी जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक केले आहे. समाजातील गोरगरीब रुग्णांना वेळेवर रक्त मिळावे यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून शिबिर आयोजित करण्यात आले. विशेष म्हणजे शिबिरात संकलित होणारे रक्त हे फक्त शासकीय रक्तपेढीलाच दिले जाते, त्यामुळे गोरगरीब रुग्णांना या रक्ताचा फायदा होतो. या शिबिरात शहरातील युवक आणि महिलांनी मोठा प्रतिसाद देत सकाळी 9 वाजल्यापासून रक्तदान सुरू केले होते. हे महारक्तदान शिबिर सायंकाळी 9 वाजेपर्यंत सुरू होते. या रक्तदान शिबिरात परभणी जिल्ह्यातील सर्वात जास्त रक्तदान करण्यात आले असून 1430 रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरात रक्तदान केले आहे, अशी माहिती परभणी आरोग्य विभागाचे अधिकारी यांनी दिली आहे.
नमस्कार. आज जे रक्तदान शिबिर इथं घेतलेले सर्व मुस्लिम बांधवांनी, हे अभूतपूर्व असं जिंतूर तालुक्याला लाभलेलं रक्तदान शिबिर आहे. तुम्ही बघू शकता की लाईनला 200-200 300-300 मुलं रक्तदान शिबिर करायला तयार आहेत, पण काही सरकारच्या यंत्रणेमुळं, सरकारी सिव्हिल हॉस्पिटलच्या यंत्रणेमुळं एवढा वेळ लागते. बाजूलाच एक महिलासाठी बी एक कक्ष आहे, महिला पण रक्तदान करायला येतात. आणि जिंतूर व परभणी जिल्ह्यातील हे आदर्श असं रक्तदान ठरल असं मला वाटतंय, जेणेकरून 15 का 16 बेड दिलेत, 15 का 16 बेड दिले तर आता दिवसभरात जर 1000च्या पुढे आकडा जाणार असेल रक्तदान शिबिराचा, तर सिव्हिलवाल्यांनी थोडे बेड वाढवायला पाहिजे होते, जेणेकरून लोकांसाठी सुविधा झाली असती. पण मला या रक्तदान शिबिराच्या अनुषंगाने सांगायचंय की या रक्तदान शिबिराचा इतर समाजातील बी मुलांनी, माणसांनी आदर्श घेतला पाहिजे.
आज सकल मुस्लिम समाज जिंतूर यांच्यातर्फे मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या निमित्ताने एक भव्य असा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आला होता. या रक्तदान शिबिराला भव्य हे जे नाव दिलेलं आहे ते नाव आज खऱ्या अर्थानं सार्थक झालेलं आहे असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. कारण की ऐतिहासिक असं रक्तदान शिबिर पूर्ण परभणी जिल्ह्याने नाही तर पूर्ण MAHARASHTRA ने ज्याची नोंद घ्यावी असा एक रक्तदान शिबिर मुस्लिम समाजातर्फे आज जिंतूर या शहरामध्ये घेण्यात आलेला आहे.
सर्व रक्तदात्यांचे मी सर्वप्रथम आभार मानू इच्छितो की सर्व नवयुवकांनी, ज्येष्ठांनी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करून हा रक्तदान शिबिर यशस्वी केला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.
किती होऊ शकते रक्तदान? रक्तदानाची संख्या किती होऊ शकते?
क्या क्या क्या?
तमामी नौजवानों को दिल की गहराइयों से मुबारकबाद पेश करता हूँ और साथ ही साथ मैं उन लोगों को एक मैसेज देना चाहता हूँ कि हमारी जो कौम है नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तरीके पे चलने वाली है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब दुनिया में तशरीफ़ लेकर आए, अल्लाह ताला ने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जब दुनिया में भेजा, सारे आलमों के लिए रहमत लिल आलमीन बनाकर भेजा। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिर्फ मुसलमानों के नबी नहीं है, इस दुनिया में जितनी भी कौमें बसने वाली है सबके नबी है। और अल्लाह का शुक्र है कि आज एक जिंदा दिली का सबूत दिया जिंतूर के नौजवानों ने कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश के मौके पर हम हमारे जिस्म का खून हमारे देश के हर ज़ात धर्म के लोगों के वास्ते डोनेट करने का हम लोगों ने फैसला लिया है। काबिल मुबारकबाद है। और कुछ दिनों से जो मामला चल रहे हैं, आका इनामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में जो लोग गुस्ताखी कर रहे हैं, उन लोगों को हम ये मैसेज देना चाहते हैं कि हमारी नबी की तालीमात ने हमको रोक कर रखा है, नहीं तो इंशाअल्लाह ताला हम तुम्हारे को भी बताते थे कि क्या मामला है सारी चीज़ों का। और इसी के साथ मैं जिंतूर के नौजवानों को फिर से एक मरतबा मुबारकबाद देता हूँ। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।
प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur, Parbhani.